नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 साठी चिकट फाईल कशी तयार करा. या व्हिडिओत थोडक्यात या फाईलबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपणास जर या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3ची फोटो लावण्यासाठी फाईल जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शीर्षकनुसार आपल्याला टप्पा क्रमांक 3 साठी आपल्याला या ठिकाणी अ, ब आणि क असे 3 पार्ट आपल्याला देण्यात आलेले आहे. अ पार्ट हा 38 गुणांसाठी आहे, जो पायाभूत सुविधा यावर विचारलेला आहे आणि ब भाग आहे शासन ध्येय धोरण, म्हणजेच 101 गुणांसाठी ब भाग हा विचारलेला आहे. यामध्ये क भाग विचारलेला आहे शैक्षणिक संपादन, 61 गुणांसाठी हा क भाग विचारलेला आहे. असे एकूण 200 गुणांसाठी आपल्याला या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचे मूल्यांकन करावायचे आहे. आपण ऑनलाईन पोर्टलला ही सर्व माहिती भरलेली आहे, परंतु ही वर्ड फाईल जी आहे ही प्रत्येक शीर्षकानुसार प्रत्येक पॉईंटनुसार मी तयार केलेली आहे. या ठिकाणी पहिला जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला 3 गुण होते, जसं की वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या. यामध्ये विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र किंवा प्रयोगशाळा हे 3 गुणांसाठी आपल्याला ऑनलाईन विचारलेलं होतं आणि यासाठी या ठिकाणी सविस्तर असे वर्णन या ठिकाणी मी केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अ भाग 1.1 याला 1 गुण दिलेला होता. यासाठी या पद्धतीने थोडक्यात वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा संख्येने वर्गखोल्या उपलब्ध आहेत. सर्व वर्गखोल्या हवेशीर, प्रकाशयुक्त व प्रशस्त असल्याचे निरीक्षणात आले. तसंच UDISE plus डाटानुसार विद्यार्थी वर्ग गुणोत्तर शासनमान्य निकषानुसार आहे. त्यामुळे एका वर्गात विद्यार्थ्यांची संख्या संतुलित राखली जाते. प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र वर्गखोली उपलब्ध असल्याने अध्यापनात अडथळे येत नाहीत. वर्गखोल्यांची रचना अध्ययनासाठी पोषक आहे. बसण्याची व्यवस्था सुरक्षित व विद्यार्थ्यांच्या सोयीची आहे. वर्गखोल्यांमध्ये स्वच्छता व शिस्त राखली जाते. शिक्षकांना अध्यापनासाठी आवश्यक मोकळीक मिळते. विद्यार्थ्यांचे लक्ष केंद्रित होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. एकूण शैक्षणिक गुणवत्ता वाढीस वर्गखोल्यांची उपलब्धता उपयुक्त ठरत आहे. या पद्धतीने या ठिकाणी सविस्तर असे या शीर्षकानुसार वर्णन केलेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो ही वर्ड फाईल आहे. या ठिकाणी फोटो लावण्यासाठी आपल्याला जे चिकट फाईल आपण तयार करणार आहोत, आपल्या दप्तरी जे रेकॉर्ड ठेवणार आहोत, त्यासाठी या ठिकाणी फोटो लावण्यासाठी मी जागा सोडलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी फोटो कसा लावावा या संदर्भात अनेक मित्रांनी मला प्रश्न विचारलेले आहे. म्हणून मी या ठिकाणी या व्हिडिओच्याद्वारे फोटो कसा ॲड करावा हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी हा जो बॉक्स दिलेला आहे या ठिकाणी आपल्याला या बॉक्सला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी राईट क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बरेच असे ऑप्शन या ठिकाणी डिस्प्ले होताना दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला वरती जो बार आहे या बारच्या इथं शेप फिल नावाचं जे कलर भरण्यासाठी जे ऑप्शन वापरलं जातं त्या ऑप्शनला आपल्याला या ठिकाणाहून क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली चार ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपल्याला 2 नंबरचं जे ऑप्शन आहे पिक्चर, या ठिकाणी आपल्याला एखादा फोटो लावण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. या पिक्चरला आपण क्लिक करून घेणार आहोत. पिक्चरला क्लिक केल्यानंतर आपल्या या पद्धतीने कम्प्युटरचा डेस्क किंवा जो डाटा आहे ते ओपन होणार आहे. या ठिकाणी मी डेस्कटॉपला एक उदाहरणासाठी आपल्याला या ठिकाणी एक फोटो लावून दाखवणार आहे. या ठिकाणी मी एखादा फोटो चूज करतो आणि त्याला इन्सर्ट असे या बटनावर क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो तो फोटो या बॉक्समध्ये प्रॉपर पद्धतीने फिट झालेला आहे. या पद्धतीने मित्रांनो आपण हा फोटो या ठिकाणी आपण या फाईलला लावू शकतो. आपण या ठिकाणी बघू शकतो कोणताही फोटो बाहेर गेलेला नाहीये, पूर्ण त्या बॉक्समध्ये हा फोटो आलेला आहे. या पद्धतीने सर्व फोटो आपल्याला क्रमवाईज आपल्या डेस्कटॉपला ठेवायचे आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे फोटो लावून घ्यायचे आहे. तसंच 1.2 साठी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी देखील पुन्हा एकदा मी सांगण्याचा प्रयत्न करतो. या बॉक्सला आपल्याला राईट क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फिलचं शेप फिल हे ऑप्शन आपल्याला दिसत आहे कलर भरण्यासाठी, त्याला आपल्याला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पिक्चर हे ऑप्शन येत आहे. त्यानंतर आपल्याला जिथं फोटो ठेवलेले आहे, ज्या फोल्डरमध्ये फोटो ठेवलेले आहे ते ओपन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी जो फोटो आपल्याला सिलेक्ट करून इन्सर्ट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने प्रॉपर पद्धतीने हे फोटो या ठिकाणी स्टिक होणार आहेत. आणि हे सर्व फोटो लावून झाल्यानंतर आपल्याला PDFमध्ये सेव्ह करून आपल्याला याची कलर प्रिंट करता येणार आहे आणि स्पायरल बाइंडिंग करून आपण शाळेच्या दप्तरी हे डिजिटल माझी शाळा सुंदर शाळा याचा रेकॉर्ड आपण ठेवू शकणार आहोत. या पद्धतीने सर्व मानकांचा किंवा सर्व शीर्षकांचं वर्णन मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.